सोलापूर आगारातील बस यार्डमध्ये देखभाल दुरुस्ती करून उभी करण्यात आलेल्या आरामदायी शिवशाही बसला मध्यरात्री अचानक आग लागल्याची घटना घडली.
सोलापूर आगारातील बस यार्डमध्ये देखभाल दुरुस्ती करून उभ्या करण्यात आलेल्या आरामदायी शिवशाही बसला मध्यरात्री अचानक आग लागली. 12:30 वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीत बस क्रमांक MH 6 BW 0589 ही शिवशाही बस जळून खाक झाली. या आगीमध्ये ST महामंडळाचे सुमारे 18 लाखांचं नुकसान झालं आहे. शिवशाही बसमधील एअर कंडिशन सिस्टीम तसंच इतर तंत्रज्ञान जळून खाक झाल्यानं ST महामंडळाला लाखोंचा भुर्दंड सोसावा लागणार आहे. तसंच शिवशाहीच्या बाजूला उभी असलेली MH 11 BL 9067 या क्रमांकाच्या सोलापूर मंगळवेढा या साध्या लाल बसला देखील आगीची धग लागली. यामुळे STच्या समोरील काच आणि आरसा तडकला आहे. यामध्ये साध्या बसचं देखील सुमारे 20,000 रुपयांचं नुकसान झाल्याचं STच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. दरम्यान सोमवारी संध्याकाळी दोन ST बसेसच्या काचा अज्ञातांनी फोडल्या होत्या. संध्याकाळी ही घटना ताजी असतानाच मध्यरात्री पुन्हा ST बसला अचानक आग लागल्यानं सदरची घटना संशयाच्या भोवऱ्यात आली आहे. रात्री 12:30 वाजता दारुड्यांची टोळी इथं आली होती, अशी माहिती ST महामंडळाच्या सुरक्षा रक्षकानं दिली आहे.